यावर्षी नवरात्र 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशी सुरू होत आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. नवरात्र दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024 वार शुक्रवार आणि या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र देवीने परिधान केलेले आहे. अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. नवरात्रातील तिसरा दिवस 5 ऑक्टोबर वार शनिवार आणि या दिवशी देवीने राखाडी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. माता चंद्रघंटा या रूपात सिंहासनावर विराजमान आहे आणि तिला 10 हात आहे. नवरात्रातील चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे रविवार. या दिवशी देवीने नारंगी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. कुष्मांडा आईला 8 हात आहेत, त्यामुळे तिला अष्टभुजा देवी म्हणूनही ओळखले जाते. नवरात्र दिवस पाचवा 7 ऑक्टोबर वार आहे सोमवार आणि या दिवशी देवीने पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात. माता स्कंदमातेला 4 हात आहेत. देवीच्या 2 हातात कमळ, एका हातात कार्तिकेय आणि एका हातात अभयमुद्रा आहे. कमळावर विराजमान असल्यामुळे देवीचे एक नाव पद्मासन आहे. सहाव्या दिवशी देवीने लाल रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी म्हटले जाते. नवरात्र दिवस सातवा 9 ऑक्टोबर 2024 आणि वार आहे बुधवार. या दिवशी देवीने निळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्रीची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तीचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. 10 ऑक्टोबर वार आहे गुरुवार आणि या दिवशी अष्टमी आहे आणि या दिवशी देवीने गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे.
दुर्गा अष्टमीच्या दिवशी मातेचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो आणि ब्राह्मणांनाही नारळ दान करण्याची प्रथा आहे. त्यांना 4 हात असून वाहन वृषभ आहे. आईची मुद्रा अत्यंत शांत आहे आणि तिने हातात डमरू, त्रिशूळ आणि अभय मुद्रा धारण केली आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. तिला सिद्धीची मालकीनही म्हणतात. नवमी तिथीचे व्रत करून मातेला तीळ अर्पण करणे आणि या दिवशी मातेची पूजा करणे लाभदायक राहते. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि अनुचित घटनांना प्रतिबंध करते. तर अशा प्रकारे नवरात्रीमधील 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा केली जाते.